नवीन कोरोना विषाणू JN-1 याचा राज्यामध्ये वाढता प्रादुर्भाव पाहता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं सर्व यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. महानगरपालिका आरोग्य अधिकारी यांनी मेल्ट्रॉन आणि पदमपुरा हॉस्पिटलची पाहणी करून सर्व कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील केल्या. राज्यामध्ये नवीन कोरोना व्हायरस JN-1 विषाणूचा फैलाव सुरू झाला असून मागील 2 दिवसांपूर्वी शहरामध्ये कोरोनाबाधित रुग्ण आढळले आहेत. यावर खबरदारी म्हणून महानगरपालिका प्रशासन आणि आरोग्य विभागाने आपली यंत्रणा सज्ज केली असून याविषयी प्रत्यक्ष पाहणीसाठी आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी प्रत्यक्ष भेट देऊन मेल्ट्रॉन हॉस्पिटल आणि EOC Padampura या ठिकाणी कोविड संबंधित यंत्रणा आणि सुविधांची रंगीत तालीम घेऊन उपस्थित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या तसेच आवश्यक त्या सूचना देखील दिल्या. या आजाराशी सामना करण्यासाठी आवश्यक असलेले उपकरण आणि औषधी साठा यांची देखील त्यांनी पाहणी केली आहे.